नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवणातील वेफर्स कसे बनवायचे ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने तिप्पट फुलणारे पांढरे शुभ्र वर्षभर टिकणारे वेफर्स आज आपण कसे बनवायचे ते बघूया. कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण बटाटे घेतले. बटाटे घेताना मी हे गावठी बटाटे घेतले. गावठी बटाट्याचे वेफर हे खायला चविष्ट असे लागतात. बटाटे घेताना मोठे मोठे बटाटे घ्या. त्याचं साल हे जास्त पातळ पण नसलं पाहिजे आणि जास्त जाड पण नाही, मिडियम असं असलं पाहिजे साल. त्याचे बटाट्याचे वेफर्स खायला चविष्ट असे लागतात. आता आपण बटाट्यांचे साल काढून घेऊ एका शॉर्पनरच्या साहाय्याने. वेफर्स बनवण्यासाठी आता आपण एक साचा घेतला आहे. त्या साच्याने आता आपण वेफर्स बनवून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आडवा बटाटा ठेवा, जेणेकरून वेफर्स हा मोठा होईल आणि व्यवस्थित होईल. वेफर्स बनवताना जास्त जाड पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे, मिडियम असा वेफर्स राहिला पाहिजे. या पद्धतीने आपण सर्व वेफर्स बनवून घेतले. सर्व वेफर्स 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुवून झाल्यानंतर 2 मोठ्या टोकऱ्या घेतल्या. टोकऱ्यांमध्ये अर्धे अर्धे वेफर्स करून घेऊया. त्यामध्ये पाणी टाकूया. तुम्ही बघू शकता आपण वेफर जास्त जाड पण नाही ठेवले आणि जास्त पातळ पण नाही ठेवले, मिडियम असे वेफर्स ठेवले. या पद्धतीचे सर्व वेफर्स बनवून घ्या. बनवून झाल्यानंतर हे बघा, आपण तुरटीचा खडा घेतला आहे. तुरटीचा खडा आता आपल्याला पाण्यामध्ये 5 मिनटं टाकून द्यायचा. असा पाण्यावर फिरवला 5 मिनटं तरीही चालेल किंवा 5 मिनटं पाण्यात टाकला तरीही चालेल. या पद्धतीने वेफर्समध्ये फिरवा 5 मिनटं किंवा 5 मिनटं टाकून द्या. त्यानंतर आता आपण तुरटीचा खडा काढून घेऊया. हे वेफर्स आपल्याला आता रात्रभर पाण्यामध्येच ठेवायचे. या पद्धतीने वेफर्स पाण्यामध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपले वेफर्स किती पांढरे शुभ्र दिसू राहिले आणि एकदम कडक असे झाले पाण्यामध्ये ठेवल्यानंतर तुरटीच्या. सर्व वेफर्स आता आपण पाण्यातून काढून घेऊया. काढून झाल्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ हे आवर्जून टाका. मीठ शक्यतो थोडंसं कमीच टाका, नाहीतर वेफर्स तळल्यानंतर खारवट लागू शकता. त्याच्यामध्ये आता आपण थोडासा तुरटीचा खडा टाकूया. तुरटीचा खडा आवर्जून टाका, जास्त तुरटी टाकू नका, नाहीतर तुमचे वेफर्स तळल्यानंतर लालसर पडू शकता. अगदी छोटासा खडा टाकायचा आहे. त्याच्यामध्ये आता आपण जे बी वेफर्स घेतले ते सर्व टाकून देऊया आणि व्यवस्थित शिजवून घेऊया. हे बघा, आपण आता झाकण काढूया. अर्धा तास आपण वेफर्सला पाण्यामध्ये व्यवस्थित उकळून घेतले. आपले वेफर्स एकदम व्यवस्थित शिजले. थोडे कचरट ठेवा, जास्त शिजवू नका. या पद्धतीचे वेफर्स ठेवा. सर्व वेफर्स आता आपण पाण्यातून काढून घेऊया. एक चाळणीचं भांडं घेतलं आहे, त्या चाळणीच्या भांड्यामध्ये वेफर्स टाकून घेऊया आणि व्यवस्थित त्यातलं सर्व पाणी निचरून घ्यायचं आहे. अर्धा तास पूर्ण पाणी व्यवस्थित निचरू द्या. निचरून झाल्यानंतर आता आपण उन्हामध्ये एक कॉटनची साडी टाकली आहे, त्याच्यावरती आता सर्व वेफर्स एक एक करून व्यवस्थित वाळत घालायचे. या पद्धतीने वाळत घाला, एकदम टाकू नका, एक एक टाका, म्हणजे ते एकमेकाला चिटकणार पण नाही आणि व्यवस्थित वाळल्या जातील. आपले सर्व वेफर्स वाळत घालून झाले. त्याला आता 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचं आहे. जितके व्यवस्थित वाळल्या जातात तितके वर्षभर टिकता आणि खायला पण चविष्ट असे लागतात.
हे बघा, 3 दिवस पूर्ण झाले. आपले वेफर्स कडक उन्हामध्ये व्यवस्थित वाळले, एकदम कुरकुरीत असे वेफर्स वाळून घेतले. आता आपण एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवले. तेलाला व्यवस्थित गरम होऊ द्या. तेल गरम झाल्यानंतर मी आता तुम्हाला थोडेसे वेफर्स तळून दाखवते, आपले वेफर्स किती व्यवस्थित तळले जातात. हे बघा, त्यात थोडेसे वेफर्स टाकूया तळण्यासाठी. किती छान फुलताय तुम्ही बघा, एकदम पांढरी शुभ्र वेफर्स तयार झाले आणि तिप्पट फुलताय. याच पद्धतीने सर्व वेफर्स आता आपण तळून घेऊया. झटपट होणारे आज वेफर्स मी तुम्हाला दाखवले. नक्की या पद्धतीने उन्हाळी वाळवणामध्ये वेफर्स बनवा, एकदम ठिसूर असे वेफर्स तयार होतात. त्यातला आता एक वेफर्स मी तुम्हाला तोडून दाखवते, किती व्यवस्थित तुटला जातोय. म्हणजे आपले वेफर्स एकदम परफेक्ट असे तयार झाले. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने एकदम ठिसूर असे वेफर्स तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.